नमस्कार, आपण पाहत आहे onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Palod येथील विद्यालयात गणित विषयावर व्याख्यानाचे आयोजन. सिल्लोड तालुक्यातील palod येथील सहकार महर्षी माणिकराव पालोदकर विद्यालयात गणित विषयावर श्री गोपाल अर्जुन लोखंडे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले. तर अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य श्री ज्ञानेश्वर काकडे उपस्थित होते. गणित हा विषय बहुतांश विद्यार्थ्यांना अवघड वाटतो, पण तो सोप्या पद्धतीने समजून घेतला जाऊ शकतो, याबद्दल श्री गोपाल लोखंडे यांनी आपल्या व्याख्यानात सांगितले. श्री गोपाल लोखंडे यांनी गणित विषयातील प-, प्रारंभिक क्रिया सोप्या आणि कृतीयुक्त पद्धतीने मुलांना समजावून सांगितल्या. यामध्ये संख्या वाचन, संख्याचा लहान मोठेपणा, चढता व उतरता क्रम, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, अपूर्णांक, दशांश, अपूर्णांक वाचन व लेखन, अपूर्णांकांची बेरीज, टक्केवारीचे वाचन, लेखन, आकृतीबंध आणि क्लिष्ट वाटणाऱ्या गणितीय क्रिया सोप्या पद्धतीने त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितल्या.
हा हौद किती वेळा भरतो ते काढा. चला, सगळ्याचे मुंडके खाली बाई, सगळ्याचे मुंडके खाली यांचे दोन मिनिटात गणित सुटलं पाहिजे. आटपा.
अध्यक्षीय भाषणात प्राचार्य श्री ज्ञानेश्वर काकडे म्हणाले, बहुतांश विद्यार्थ्यांना गणित विषयाची भीती वाटते, पण तो सोप्या पद्धतीने समजून घेऊन आपण शिकलेल्या गणिताचा उपयोग व्यवहारात कसा करता येईल याचा विचार विद्यार्थ्यांनी करायला हवा व गणिताबद्दलचा न्यूनगंड कमी करायला हवा. तसेच व्याख्याते यांचे कौतुक करताना ते म्हणाले की एखादा निष्णात शिक्षक सुद्धा एवढ्या सोप्या पद्धतीने गणित शिकवू शकत नाही, जेवढ्या सोप्या पद्धतीने श्री गोपाल लोखंडे यांनी समजावून सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री कृष्णा पाटील यांनी केले, तर आभार डॉक्टर रमेश काळे यांनी मानले. बहुसंख्य विद्यार्थ्यांचा प्रस्ति-, उपस्थित कार्यक्रम संपन्न झाला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी onedaynews ला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.